राजस्थानच्या बिकानेर पोलीस स्टेशनमध्ये एक महिला कॉन्स्टेबल ड्युटी करत असते. या महिला कॉन्स्टेबलच्या पतीचे चार वर्षापूर्वीच निधन झालेले असते आणि ही महिला पोलीस कॉन्स्टेबल एका जोडीदाराच्या शोधात असते. याच पोलीस स्टेशनसमोर शंकर नावाचा एक तरुण मुलगा चहा विकत असतो. शंकरला ही महिला पहिल्यांदा बघते आणि त्याला बघून ही महिला विचार करते की हाच व्यक्ती आपल्याला सहारा देऊ शकतो. त्यानंतर ही महिला कॉन्स्टेबल त्याच्यासोबत चांगल्या गप्पा गोष्टी बोलते आणि कसल्या तरी निमित्ताने त्याचा मोबाईल नंबर घेते. हिचा मोबाईल नंबर त्याला देते. त्यानंतर ड्युटीवरून जेव्हा ती घरी जाते, बेडवरती पडते, तेव्हा तिला या चहावाल्याची आठवण येते आणि याला ती तिच्या घरी बोलावते. जसा हा तिच्या घरी जातो तशी ही महिला कॉन्स्टेबल त्याला तिच्या बेडरूममध्ये घेऊन जाते. त्यानंतर त्यांच्यामध्ये काय घडते, काय आहे संपूर्ण प्रकरण, ही कहाणी विचलित करणारी आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. बिकानेरमध्ये एक पोलीस स्टेशन असते, ज्या पोलीस स्टेशनचं नाव असते कालू पोलीस स्टेशन. या पोलीस स्टेशनमध्ये एक महिला हेड कॉन्स्टेबल पोस्टेड असते. त्या महिलेचं नाव जान्हवी असते. जान्हवीचं वय चौतीस वर्ष असतं, परंतु या जान्हवीच्या पतीचे चार वर्षापूर्वी एका कार ॲक्सिडेंटमध्ये निधन झालेले असते आणि त्यानंतर ही जान्हवी एकटीच राहू लागते. जान्हवी दुसरं लग्न करण्याचा विचार करत नाही, कारण तिला कोणाच्याही घरी राहून जबाबदाऱ्या उचलण्याची इच्छा नव्हती. तिला स्वतःच स्वतःचा मालक राहायचं होतं, त्यामुळे तिने दुसरं लग्न केलेलं नव्हतं. पती गेल्यानंतर ती तिच्या घरी एकटीच राहत होती. चार वर्षापासून ती तिची दिवसभर ड्युटी बजावत असायची आणि संध्याकाळी ड्युटी संपल्यानंतर तिच्या घरी जाऊन निवांत झोपून जायची. जान्हवी ज्या पोलीस स्टेशनमध्ये काम करायची त्या पोलीस स्टेशनच्या समोर एक हरदेव नावाच्या व्यक्तीची चहाची टपरी होती. हा हरदेव त्या पोलीस स्टेशनमध्ये संपूर्ण पोलिसांना चहा पुरवण्याचं काम करत होता आणि दुसऱ्या लोकांना देखील चहा विकण्याचं काम करत होता. या चहा विक्रीमधून हरदेव चांगले पैसे कमवत होता. हे असंच सुरू होतं, परंतु एक दिवस हा हरदेव खूप आजारी पडतो. त्याला काम करणं अवघड होऊन जातं, त्यामुळे त्याचं काम काही दिवस बंद पडतं. परंतु नंतर पैशाची तंगी आल्यामुळे तो त्याच्या मुलाला म्हणजे शंकरला म्हणतो की आता काही का दिवस तूच माझ्याऐवजी चहा विक, कारण मला आता काही काम करता येत नाही आणि आपल्याला जर पैसेच मिळाले नाही तर आपलं घरदार कसं चालणार. त्यावरती शंकर देखील त्याच्या वडिलाचं ऐकतो. शंकर हा पंचवीसचा इथला तरुण होता. दिसायला सुंदर होता, हँडसम होता. तो त्याच्या वडिलांचा ऐकतो आणि त्या पोलीस स्टेशनसमोर जाऊन चहा देण्याचं काम करतो. त्या पोलीस स्टेशनमध्ये देखील चहा वाटण्याचं काम तो करत होता. शंकरचा पहिलाच दिवस होता आणि ही जान्हवी तिच्या घरून युनिफॉर्म घालून पोलीस स्टेशनला येत होती. जशी ती पोलीस स्टेशनमध्ये एंट्री करत असते तशी तिची नजर त्या शंकरवरती पडते. शंकरला तिने पहिल्यांदाच बघितलेले असते, परंतु शंकरला बघून जान्हवी अतिशय घायाळ होऊन जाते, कारण शंकर हा अगदी तरुण होता, हँडसम होता आणि आकर्षक होता. जान्हवी मनोमन विचार करू लागते की मी अशाच हँडसम मुलाच्या शोधात होते जो मला सहारा देऊ शकेल. हा विचार करून ही जान्हवी त्या शंकरकडे येते आणि शंकरला विचारते की तुझे वडील हरदेव कुठे गेले. त्यावरती शंकर तिला सांगतो की त्याच्या वडिलाची तब्येत खराब आहे आणि डॉक्टरांनी त्यांच्या वडिलाचं एक ऑपरेशन करण्यासाठी वीस ते पंचवीस हजार रुपयाचा खर्च देखील सांगितला आहे.
जान्हवी जेव्हा शंकरच्या तोंडून हे ऐकते तेव्हा ती एक स्मित हास्य करते आणि त्याला म्हणते, ठीक आहे, तू माझ्यासाठी चहा बनव. तो जान्हवीसाठी चहा बनवतो आणि जान्हवीला देतो. जेव्हा जान्हवीला शंकर चहा देत असतो तेव्हा या शंकरची नजर जान्हवीवरती पडते आणि जान्हवीला बघून हा पंचवीसीतला तरुण त्याचं देहभान विसरून जातो. कारण जान्हवी चौतीस वर्षाची असून देखील तिच्या शरीराची रचना खूप सुंदर होती आणि शंकर तिच्या शरीर रचनेला बघून घायाळ होतो. तिला खालून वरपर्यंत निहाळू लागतो. जान्हवीला देखील त्याची नजर समजून जाते. त्यानंतर जान्हवी चहा पिते आणि चहा पिऊन झाल्यावर जान्हवी शंकरला म्हणते की मला तू तुझा नंबर दे, तुझ्या वडिलांची तब्येत खराब आहे आणि तुझ्या वडिलांच्या ऑपरेशनचा खर्च पंचवीस हजार सांगितला आहे, मी तुला पैशाची मदत करेल, परंतु त्याबद्दल तुला माझं एक महत्त्वाचं काम करावं लागेल. शंकरला पैशाची इतकी गरज होती की जान्हवी त्याला काय काम सांगणार आहे, त्याला काय काम करावं लागेल हे देखील त्या शंकरला माहीत नसते. पोलीस जान्हवीला विचारत नाही आणि जान्हवी त्याचा नंबर घेते, तिचा नंबर शंकरला देते आणि तेथून पोलीस स्टेशनला चालती जाते. त्यानंतर जान्हवी दिवसभर पोलीस स्टेशनमध्ये ड्युटी करते आणि संध्याकाळ होताच तिच्या घरी जाते. घरी गेल्यानंतर जेवण वगैरे करते आणि रात्री नऊ वाजच्या दरम्यान तिच्या बेडरूममध्ये जाऊन बेडवरती पडते. जशी ती बेडवरती पडते तसं तिला शंकरची आठवण येते. ती आपला मोबाईल उचलते आणि शंकरला कॉल करते. जान्हवी शंकरला म्हणू लागते की तुला तुझ्या वडिलांच्या ऑपरेशनसाठी पंचवीस हजार रुपयाची गरज आहे, तर तू आत्ताच माझ्या घरी ये, मी तुला पंचवीस हजार रुपये देते. शंकर ते ऐकून खुश होतो आणि आता पैसे भेटेल आणि वडिलांचं ऑपरेशन होईल म्हणून तो खूप खुश होतो आणि तो महिला कॉन्स्टेबलला सांगतो की मी लगेच तुमच्या घरी येतो. त्यानंतर शंकरची परिस्थिती इतकी डाऊन असते की त्याच्या घरी एक बाईक देखील नसते. तो त्याच्या एका मित्राला कॉल करतो, मित्राची बाईक घेतो आणि त्या बाईकवरून जान्हवीने जो ॲड्रेस दिलेला असतो त्या ॲड्रेसवरती सुमारे पंधरा ते वीस मिनिटात जाऊन पोहोचतो. तो जान्हवीच्या घरासमोर जातो, डोर लॉक असतो, तो डोरबेल वाजवतो. डोरबेल वाजवल्यानंतर जान्हवी आतमधून दरवाजा उघडते. जेव्हा शंकर जान्हवीला बघतो तेव्हा शंकर चक्क होऊन जातो. तो थक्क होऊन जातो तिचं रूप बघून, कारण जान्हवीचे कपडेच तसे घातलेले असतात. त्यानंतर जान्हवीच्या चेहऱ्यावर स्मित हास्य येतं आणि ती शंकरला आतमध्ये यायला सांगते. दरवाजा लावून घेते आणि नंतर दोघेजण हॉलमध्ये बसून थोड्याशा गप्पा मारतात. त्यानंतर जान्हवी शंकरला म्हणते की मी तुला तुझ्या वडिलांच्या ऑपरेशनसाठी पंचवीस हजार रुपये देईल, परंतु त्याबद्दल तुला माझं एक काम करावं लागेल. त्यावरती शंकर तिला विचारतो की मला काय काम करावं लागेल. त्यावरती महिला कॉन्स्टेबल जान्हवी साफसाफ शब्दामध्ये सांगते की तुला आजची रात्र माझ्यासोबत घालवावी लागेल. शंकर एका महिलेकडून हे सर्व ऐकून चकित होऊन जातो, थक्क होऊन जातो. त्याला समजत नाही की एखादी महिला डायरेक्ट त्याला असं कसं बोलू शकते. परंतु काही असो, शंकर हे ऐकून आतमधून खूप खुश होतो. त्याच्या मनात गदगद होऊ लागते, परंतु त्याला माहीत नसतं की येणाऱ्या काळात पुढे त्याच्यासोबत काय घडणार आहे. शंकर तिला होकार दर्शवतो आणि दोघांमध्ये तो चुकीचा संबंध निर्माण होतो. जोपर्यंत जान्हवीला वाटत नाही तोपर्यंत ते ती त्याला सोडत नाही. त्यामुळे हे सर्व झाल्यानंतर जान्हवी त्याला पंचवीस हजार रुपये देते आणि शंकर खुश होऊन त्याच्या घरी जातो.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी जान्हवी पोलीस स्टेशनला नियमित वेळेवर हजर होते आणि तिची ड्युटी बजावत असते. शंकर देखील त्याच्या चहाच्या टपरीवरती येतो आणि त्याचं काम करत असतो. जशी संध्याकाळ होते जान्हवी तिच्या घरी जाते, शंकर देखील त्याच्या घरी जातो आणि कालची जी वेळ होती तशी वेळ आज पण येते. आज पण तशी रात्र झालेली असते, त्या रात्री तसा वेळ झालेला असतो. जान्हवीला शंकरची आठवण येते. जान्हवी पुन्हा शंकरला कॉल करते आणि शंकर खुश होऊन हसत हसत जान्हवीकडे जातो आणि त्यांच्यामध्ये आज रात्री देखील तेच होते जे काल रात्री झाले होते आणि आता त्या दोघांमध्ये एक घट्ट नातं बनलं होतं, ज्यापासून दोघेही खुश होते. हे संबंध असेच सुरू होऊन तीन महिने होऊन गेले होते. परंतु आता शंकरला जरा विचित्र वाटायला लागतं, कारण जान्हवी ही चौतीस वर्षाची स्त्री होती आणि शंकरचा फायदा उचलत आहे की काय असं शंकरला वाटत होतं. कारण शंकर फक्त पंचवीस वर्षाचा तरुण होता आणि त्याला कोणतीही कोवळी मुलगी म्हणजे त्याच्या वयात असलेली सुंदर मुलगी भेटू शकते, परंतु ही जान्हवी त्याच्याकडून फायदा घेत आहे की काय असं त्याला वाटू लागतं. आणि तीन महिने हे संबंध चालल्यानंतर आता जान्हवीवरून शंकरचं मन उडून जातं. आता शंकर जान्हवीला इग्नोर करू लागतो. जान्हवी त्याला नियमितपणे कॉल करत असते, परंतु आता शंकर हळूहळू तिचा कॉल रिसीव्ह करणं देखील बंद करतो, तिचा कॉल टाळू लागतो. आता महिला कॉन्स्टेबल जान्हवी परेशान होऊन थक्क होऊन जाते आणि त्यानंतर जान्हवी एक असा त्याला झटका देते, त्या झटक्याने शंकर पूर्णपणे त्रस्त होऊन जातो, मजबूर होऊन जातो. शंकरला काही सुचत नाही, आता काय करावं. तर कारण जान्हवीने ज्या दिवशी शंकरला पहिल्याच रात्री बोलावलं होतं त्या रात्री तिने त्याचा व्हिडिओ शूट करून घेतला होता आणि ते शंकरला देखील समजलं नव्हतं. शंकर आता कॉल रिसीव्ह करत नाही आणि जान्हवीला भेटायला येत नाही, म्हणून जान्हवीने ते व्हिडिओ शंकरच्या मोबाईलवरती सेंड केले आणि त्यानंतर शंकरला कॉल केला. व्हिडिओ बघून झाल्यानंतर शंकरने जान्हवीचा कॉल रिसीव्ह केला आणि जान्हवीने सांगितलं की जर तू आता माझं ऐकलं नाही, माझ्याकडे जर आला नाही तर हे व्हिडिओ मी सर्वत्र व्हायरल करून देईन. शंकरने जेव्हा तो व्हिडिओ बघितले तेव्हा तो विचार करतो की हे सर्व पोलीसवाले सारखेच असतात की काय, हे पोलीसवाले कोणाचेच नसतात. आता शंकरला जान्हवीचे ऐकण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नव्हता. आता जान्हवी जसं सांगेल तसं जान्हवीच्या इशाऱ्यावरती शंकरला नाचावं लागतं. जान्हवी जसं म्हणाल तसं त्याला करावं लागत होतं. जान्हवी आता त्याला फक्त तिच्या घरीच नाही तर विविध हॉटेलवरती देखील घेऊन जात असायची. शंकरला जावे लागत असायचं. असं हे संबंध जबरदस्तीने सहा महिने चालतात. परंतु या सहा महिन्यानंतर हा शंकर इतका दुखी होऊन जातो, इतका त्रस्त होऊन जातो की तो एक चुकीचं पाऊल उचलण्यासाठी मजबूर होऊन जातो. एक रात्र अशी पण येते, त्याचे वडील हरदेव आणि शंकर हे सोबत बसून जेवण करत असतात. दोघांचं जेवण होतं, रात्रीचे दहा वाजलेले असतात. शंकर त्याच्या बेडरूममध्ये जातो आणि सततच्या त्रासाला कंटाळतो. त्या व्हिडिओ व्हायरल करण्याच्या धमकीला कंटाळतो आणि बदनामीला कंटाळतो. तो सुसाईड करण्याचा प्रयत्न करतो, परंतु सुसाईड करत असताना त्याचे वडील हरदेव त्याला बघतात आणि त्याला तसं करण्यापासून थांबवतात आणि त्याचे वडील त्याला विचारतात की नक्की असं काय झालंय की तू हे पाऊल उचलत आहे. त्यावरती शंकर रडू लागतो आणि त्याच्या वडिलांना सांगतो की एका पोलीस महिला कॉन्स्टेबलने मला फसवलं आहे आणि ती मला ब्लॅकमेल करत आहे. त्यावरती हरदेव विचारतो की ती महिला पोलीस कॉन्स्टेबल नक्की कोण आहे. तेव्हा शंकर त्यांना सांगतो. तेव्हा हरदेव देखील त्या महिलेला ओळखतात आणि हरदेव विचार करू लागतात की ही महिला पोलीस कॉन्स्टेबल माझ्या मुलासोबत असं कसं करू शकते.
कशीबशी ती रात्र जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी हरदेव त्याच्या मुलाला शंकरला घेऊन त्याच पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि तेथील इन्स्पेक्टर असतात प्रकाश, त्या प्रकाश वेद यांना सांगतात की तुमच्याच पोलीस स्टेशनमध्ये एक महिला कॉन्स्टेबल आहे, ती माझ्या मुलाला त्रास देत आहे. माझ्या मुलाचा व्हिडिओ तिने बनवला आहे आणि ती व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन माझ्या मुलाला ब्लॅकमेल करून त्याच्यासोबत जबरदस्तीने संबंध करत आहे. जेव्हा प्रकाश वेद त्या महिला पोलीस स्टेशनमधील महिला पोलीसबद्दल ऐकतात तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. हे यावरती लवकर ॲक्शन घेतात. ते पोलीस टीम तैनात करून त्या महिला कॉन्स्टेबल जान्हवीला अरेस्ट करतात आणि जेव्हा अरेस्ट करतात तेव्हा ही जान्हवी स्वतःचा गुन्हा कबूल करते आणि शेवटी नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या जान्हवीला पोलीस पदावरून काढून टाकण्यात येते, बरखास्त करण्यात येते. अशा प्रकारे चुकीचे संबंध बनवून ही महिला हेड कॉन्स्टेबल जान्हवी तिची नोकरी देखील गमावून बसते. त्यामुळे नेहमी सांगत असतो, अनैतिक संबंध टाळा आणि आपल्या सुखी जीवनाची सुरुवात करा. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडतात, त्या आपल्यासोबत घडू नये म्हणून आपण काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सत्य घटना, क्राईम stories नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.